नमस्कार मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आहे, कारण की एक सप्टेंबरला तुम्हाला जे काही पेमेंट मिळणार होतं ते आता एक सप्टेंबर ऐवजी लवकरच मिळणार आहे. केव्हा मिळणार आहे, कोणाकोणाला मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघा. हा वित्त विभागाचा शासन निर्णय एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आजचा काय आहे, थोडक्यात जे काही महत्वाचं आहे तेवढंच मी सांगतो. बघा काय आहे की शासन निर्णय एक सप्टेंबर रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट, बघा तुम्ही तुमचे महिन्याचे दिवस भरल्याच्या नंतर एक तारखेला जनरली पगार होतो, म्हणजेच ऑगस्ट महिना संपल्याच्या नंतर एक सप्टेंबरला तुम्हाला पगार मिळणार होता ऑगस्ट महिन्याचा. या महिन्याचं वेतन ऑगस्ट एक सप्टेंबरला न मिळता सर्व जे काही वेतनधारक आहेत म्हणजे जे सेवेमध्ये आहेत, निवृत्ती वेतनधारक आहेत म्हणजे जे रिटायर झालेले आहेत त्यांना, आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणजेच ज्या सेवेमध्ये होते त्यांचं निधन झालेलं आहे आणि कुटुंबातील पात्र सदस्यांना निवृत्ती वेतन म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन भेटतं, या सर्वांना सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणपती ची गणपती उत्सव साजरा करण्यासाठी पेमेंट मिळणार आहे. थोडक्यात एवढंच होतं. आता सगळ्यात महत्वाचं की हे कोणाकोणाला लागू आहे, हे देयके कोणाकोणाला मिळणार आहे ते पण महत्वाचं आहे. तर हे देयके ना सर्व म्हणजे सर्व शासनाचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर स्वायत्त संस्था म्हणजे जिल्हा परिषद, मान्यता प्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्था, सगळ्या मान्यता प्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थाला पण हा आदेश लागू होतो. त्याचबरोबर अकृषी विद्यापीठे जे जे आहेत महाराष्ट्रातले त्यांना लागू होतो. त्याच्यानंतर कृषी विद्यापीठे आणि त्यांच्या संलग्न जे काही अशासकीय महाविद्यालय चे अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील लागू होतो. म्हणजे थोडक्यात शासनाच्या निधीतून, शासनाच्या अनुदानातून ज्यांना ज्यांना वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं त्या सर्वांचा पगार एक सप्टेंबरला न होता सव्वीस ऑगस्ट रोजी होणार आहे. एवढंच होतं. तर यासारखे महत्त्वपूर्ण शासन निर्णय किंवा शासकीय कर्मचाऱ्यासाठी महत्त्वाच्या न्यूज मिळवण्यासाठी, अपडेट मिळवण्यासाठी Seva Academy ला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.